अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल स्टार सिटी वर राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी तुम्हाला आश्चर्य माउलीं या पाच वर्षात आता इलेक्शन आल्यामुळे सगळा खर्च करता येत नाही पण तरी देखील सगळा मिळून सव्वा चार हजार दोनशे पन्नास कोटीचा निधी त्या पट्ट्या दिलीप मोहिते पाटलांनी तुमच्याकरता आणला आणि त्यांच्या माग मी ताकद उभी केली कारण माझ्या हातात राज्याच्या तिजोरीच्या चाव्या होत्या मी अर्थमंत्री होतो त्याच्यावर तिजोरी उघडल्यानंतर तुम्हाला माहित आहे ना आपले पंगत कशी बसती जेवणाला कागदामध्ये वाढप्या ओळखीचा असला की मजा येते जरा जास्त मिळतं व्यवस्थित मिळतं तसं मी वाढायला पसरलेलो होतो आहे दोनशे अठ्याऐंशी मतदारसंघात वाढत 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 जात असताना खेड राजगुरु नगर आलं की तिथं जास्त टाकले मी हे चार हजार